नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आपण आजचा जो काही महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याचं जे काही नवीन मंत्रिमंडळ आहे दोन हजार चोवीस साठीचं, याच्यावरती आपण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कोणत्याही एक्झामची तयारी करा, या व्हिडिओमधील तुम्हाला शंभर टक्के एक ते दोन मार्काचा प्रश्न बघायला भेटणार आहे. आणि आपण आता काय करणार आहोत, एकामागं एक असे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक एक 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 कव्हर करणार आहोत. त्याच्यामुळे तुमच्या सुद्धा मनामध्ये काही ठराविक टॉपिक्स असतील, जसं की युद्ध सराव असेल, योजना असतील, पुरस्कार असतील, सगळे राज्यांचे जे काही गव्हर्नर असतील, राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, त्या ठिकाणच्या विधानसभा राज्यसभा जागा असतील, याच्या सेपरेट सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करत चला, जेणेकरून मला लक्षात येईल की पुढचा व्हिडिओ कशावरती घ्यायचा. ठीक आहे, या ठिकाणी सुरुवात करूया आपण मुख्यमंत्र्यांपासून. विसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. यांच्याकडे कोणकोणते विभाग आहेत एकदा नजर टाकूया. सामान्य प्रशासन, नागरी विकास, माहिती आणि तंत्रज्ञान, माहिती आणि जनसंपर्क, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रमासह वाहतूक, विपणन, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य, आपत्ती व्यवस्थापन, मृदा आणि जलसंधारण, पर्यावरण आणि हवामान बदल. त्याच्यानंतर जे काही असे खाते असतात जे इतर मंत्र्यांना वाटण्यात आलेले नाहीत ते सर्व खाते या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे असतात. ठीक आहे, आता पाहूया एकामागे एक एम सी क्यू प्रश्न. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. सध्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक बी देवेंद्र फडणवीस आणि पर्याय क्रमांक सी अजित पवार. हे दोघं जण मिळून या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून संयुक्तपणे सध्या कामकाज पाहत आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून कोणाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तेविसाव्या क्रमांकाचे या ठिकाणी राज्यपाल आहेत रमेश बैस असं त्यांचं नाव आहे. आपण या ठिकाणी प्रयत्न असा केला आहे, प्रत्येक प्रश्नासोबत फोटो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी समजण्यासाठी आणि लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल. आणि मी परत एकदा सांगतो, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन बसा. तिसरा नंबरचा प्रश्न काय आहे, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नीलम गोऱ्हे असं त्यांचं नाव आहे. हे या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये उपसभापती म्हणून सुद्धा ते कामकाज पाहतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौथ्या नंबरचा, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ते कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकनाथ शिंदे असं त्यांचं नाव आहे. काळजीपूर्वक ऐका, महाराष्ट्र विधानसभेच्या सभागृह नेत्यांबद्दल बोलण्यात आलं. आता या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा झाली, मग राहिलं काय? महाराष्ट्र विधान परिषद. मग महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभागृहाचे नेते कोण आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए देवेंद्र फडणवीस आणि पर्याय क्रमांक बी अजित पवार हे दोघेही संयुक्तपणे या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते कोण आहेत? या ठिकाणी वरचा प्रश्न कशाबद्दल होता? विधानसभेचे सभागृह उपनेते. हा प्रश्न कोणता आहे? विधान परिषदेचे सभागृह उपनेते. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उदय सामंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी विजय वडेट्टीवार असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष उपनेते कोण आहेत? तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोघ जण आहेत. पर्याय क्रमांक ए अजय चौधरी आणि पर्याय क्रमांक बी जितेंद्र आव्हाड. तर अजय चौधरी आणि जितेंद्र आव्हाड हे या ठिकाणी दोघ जण मिळून महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष उपनेते म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी अंबादास दानवे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष उपनेते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए भाई जगताप किंवा अशोक अर्जुनराव जगताप असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष उपनेते म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसावे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी देवेंद्र कुमार उपाध्याय असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुंबई हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए डॉक्टर नितीन करीर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील चीफ सेक्रेटरी मुख्य सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार.
महाराष्ट्र राज्यातील पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न सोळा नंबरचा, सध्याचे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण आहेत? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उर्विंदर पाल सिंग मदान असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त ते सध्या आहेत. पुढचा प्रश्न सतरा नंबरचा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? म्हणजेच एम पी एस सीचे नवीन अध्यक्ष चेअरमॅन कोणाला बनवलं आहे? तर पर्याय क्रमांक बी रजनीश सेठ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए रुपाली चाकणकर असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पुढचे सुद्धा अत्यंत प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. सध्याचे अर्थ मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे या ठिकाणी अर्थ मंत्रालयाचे मंत्री आहेत. पुढचा प्रश्न, राज्य उत्पादन शुल्क मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी शंभूराजे देसाई हे या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क मंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, गृह मंत्रालयाचे मंत्री म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक बांधकाम म्हणजेच सार्वजनिक उपक्रम वगळून ते मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी रवींद्र चव्हाण असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रमांसह मंत्री कोण आहेत? तर मुख्यमंत्री आहेत पर्याय क्रमांक बी एकनाथ शिंदे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महसूल मंत्री कोण आहेत महाराष्ट्रातील? तर पर्याय क्रमांक ए राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील महसूल मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. यांच्याकडे अजून एक या ठिकाणी डिपार्टमेंट आहे, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास हे दोन डिपार्टमेंट यांच्याकडे आहेत. पुढचा प्रश्न पंचवीस नंबरचा, सध्याचे महाराष्ट्रातील उद्योग मंत्री कोण आहेत? तर पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उदय सावंत तानाजी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी उद्योग मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीसावा, खाण विभागाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी दादा भुसे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, सध्याचे ऊर्जा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी ऊर्जा नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे संसदीय कामकाज मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए सी डी पाटील, चंद्रकांत दादा पाटील हे या ठिकाणी संसदीय कामकाज मंत्री म्हणून या ठिकाणी कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. पुढचा प्रश्न, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी अदिती सुनील तटकरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पाणी पुरवठा स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी गुलाबराव पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी छगन भुजबळ हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विजयकुमार गावित असं त्यांचं नाव आहे. आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी एकनाथ शिंदे यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे. पुढचा प्रश्न, उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए चंद्रकांत दादा पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्रालयाचे मंत्रिपद आहे यांच्याकडे. तसंच या ठिकाणी कापड मंत्रालय म्हणजेच टेक्स्टाईल मिनिस्ट्री ही सुद्धा यांच्याकडेच आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी धरमराव बाबा भगवंतराव आत्राम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी दीपक केसरकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न सदतीस नंबरचा, रोजगार हमी फलोत्पादन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी संदीपान भुमरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न अडतीस नंबरचा, सध्याचे मत्स्य व्यवसाय विभाग मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए सुधीर मुनगंटीवार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न एकोणचाळीस नंबरचा, बंदरे विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी संजय बनसोडे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी बंदरे विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी तानाजी सावंत असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शेती मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी धनंजय मुंडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी अब्दुल सत्तार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी मंगल प्रभात लोढा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मृदा व जलसंधारण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए संजय राठोड असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा, ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी गिरीश महाजन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, श्रम मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी सुरेश खाडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न सत्तेचाळीस नंबरचा, मदत आणि पुनर्वसन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी अनिल भाईदास पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए संजय बनसोडे असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे पाहूया शेवटचे दोन प्रश्न. सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत आणि पन्नास नंबरचा प्रश्न, सहकार मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. मी अजून एकदा वाचून दाखवतो. maharashtra राज्यातील वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत आणि maharashtra राज्यातील सहकार मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? या दोघांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये.
मी या ठिकाणी चेक करतो कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, दोन हजार चोवीस मध्ये जे काही या ठिकाणी काही बदल झाला असेल का, काही करेक्शन आहेत का, त्याच्यावरती आपण चर्चा केली आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळ दोन हजार चोवीस या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.